नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे गोड वडे बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं घेतलं. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. इथे मी अर्धी वाटी चिरलेलं गूळ घेतलं आहे. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जर वडे जास्त गोड हवे असतील तर गुळाचं प्रमाण जास्त करा आणि पाण्याचं प्रमाण कमी करा. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलं. आता मध्यम आचेवर आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. इथे बघा गूळ चांगलं वितळलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चमचे ओलं खोबरं घालायचं आहे. आणि आवडीनुसार ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया. आता खोबरं घातल्यानंतर मध्यम आचेवर 1 मिनिटभर ह्याला उकळून घ्यायचं आहे. हे बघा 1 मिनिटभर मी ह्याला उकळून घेतलं. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड करून घेऊया. आता वडे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ मी जे नेहमी भाकरीसाठी वापरते तेच पीठ घेतलेलं आहे, असं वेगळं काही घेतलेलं नाही आहे. आता हे पाणी बघा थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. आता पाणी बघा गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला पहिले चमच्यानेच ह्या पिठाच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायला विसरलो, त्याच्यामुळे आपल्याला बघा ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर अगदी मीठ घालायचं आहे. आता परत थोडंसं पाणी ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ चांगलं गार झालं आहे, ह्याला हाताने चांगलं मळून घेऊया. आता पीठ भिजवताना गुळाचं पाणी एकदाच पिठामध्ये घालायचं नाही आहे, जसं पाणी लागेल तसं पिठात घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी सुद्धा थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं आहे. आता जेवढं पाणी घेतलं होतं तेवढ्या पाण्यातच बघा पीठ चांगलं मळून झालं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ भिजवायचं नाही आहे. आता 1 वाटी पाणी घेतलं होतं त्याच्यातलं बघा 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलं आहे. आता इथे आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे, लगेचच वडे बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत वडे थापून घेऊया. आता इथे आपलं पीठसुद्धा मळून झालं आहे. आता वडा लहान मोठा ज्या आकाराचा हवा आहे त्यानुसार पीठ हातामध्ये घ्या. ते पीठ थोडंसं हातामध्ये परत चांगलं मळून घ्या. आता ह्याचा एक गोळा तयार करायचा आहे. आता हा गोळा आपल्याला तळहातावर असा थापून घ्यायचा आहे. हे बघा, हे वडे आपल्याला तळहातावरच थापून घ्यायचे आहेत.
सगळीकडून एकसारखा चांगला थापून घ्यायचा आहे. हे वडे जास्त पण पातळ थापायचे नाही आहेत, थोडेसे जाडच थापून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले फुगले जातात. हे बघा, इथे आपला मस्त असा तळहातावरचा वडा थापून झालेला आहे. आता तुम्हाला ना जर हातावर वडा थापता येत नसेल तर मी दुसरी एक पद्धत दाखवते. इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी फाडून घेतली, त्याचा एक भाग मी खाली ठेवला, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जो वरचा भाग आहे त्यालासुद्धा तेल लावून घेऊया. आता इथे बघा, मी हा एक पिठाचा गोळा घेतला, तो आपल्याला खालच्या पिशवीवर ठेवायचा आहे आणि त्या गोळ्यावर आपल्याला परत एक पिशवी ठेवायची आहे. आता इथे मी हा डिश घेतला, ह्या डिशने आपल्याला ह्या गोळ्यावर वरून दाब द्यायचा आहे. हे बघा, ही सुद्धा पद्धत एकदम सोपी आहे. इथे आपला वडा तयार झालेला आहे, पण जर तुम्हाला तो जाड वाटत असेल तर त्याला थोडंसं हाताने थापून घ्या. हे बघा, पिशवीवर सुद्धा वडा मस्त असा तयार झालेला आहे. आता इकडे बघा, आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा पिठाचा गोळा घातला. गोळ्याला बघा हलके बुडबुड येत आहेत, म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वडा घालायचा आहे. आता एक 8 ते 9 सेकंद आपल्याला वडा ह्या तेलामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. 8-9 सेकंदानंतर आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूने लाल रंग येईपर्यंत ह्याला तळून घेऊया. वडा बघा मस्त फुगलेला आहे आणि मस्त दोन्ही बाजूने लाल रंग येईपर्यंत आपण तळून घेतला. लगेचच ह्याला काढून घेऊया. आता सगळे वडे अशाच प्रकारे तळून घेऊया. इथे आपले सगळे वडे तळून झाले आणि बघितलेत ना बनवायला किती सोपे आहेत. आणि हे वडे खाताना तुम्हाला कोणत्याही भाजीची गरज पडणार नाही. तुम्ही हे वडे नुसतेसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.